बदलापूरमधील शिरगाव येथे 2014मध्ये शिवसेनेचे माजी नगरसेवक मोहन राऊत यांची त्यांच्या कार्यालयात घुसून हत्या करण्यात आली. त्यावेळी बहुजन नेतृत्व व शिवसेना उपशहर प्रमुख प्रवीणभाऊ राऊत यांनी थेट न्यायालय गाठलं. आपल्या भावाला न्याय मिळवण्यासाठी अगदी 11 वर्ष संपूर्ण राऊत कुटुंब लढत होते. अखेर 11 वर्षानंतर मोहन राऊत यांना न्याय मिळाला व आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली. शिरगाव येथील राऊतवाड्यावर जल्लोष पाहायला मिळाला. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनवणे यांनी प्रवीण राऊत व आकाश मोहन राऊत यांच्यासोबत चर्चा केली असता चला तर मग पाहूयात ते काय म्हणाले.
परंतु अखेर न्यायावरती जर आपण विश्वास ठेवला आणि जर आपण संयम बाळगला तर आपण काय करू शकतो याचाच एक अनुभव जो आहे तो राऊत कुटुंबांनी सिद्ध केला. आपल्यासोबत प्रवीण भाऊ राऊत असतील, बहुजन युवा नेतृत्व शहराला लाभलेलं, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. भाऊ, अखेर देर असतो पण अंधेर नाही याची प्रचिती आज आपल्याला आली आणि एका मोठ्या संघर्षानंतर अखेर न्याय मिळालाय. कशा प्रकारे हे एकंदरीत प्रकरण होतं, कशा प्रकारे राऊत कुटुंबांनी फेस केलं आणि अखेर आज जल्लोष पाहायला मिळतोय, एकंदरीत काय परिस्थिती घडली होती गेल्या काही वर्षांपासून?
खरंच खूप आज आनंदाचा दिवस आहे. म्हणजे आमच्या राऊत फॅमिली असेल, आमचे मित्र परिवार असेल, नातेगोते असतील, सर्वच आज पूर्ण बदलापूर शहराला आज आनंद झालाय. कारण बदलापूर शहरामध्ये माझे दादा जे दिवंगत मोहन शेठ राऊत हे लाडके नगरसेवक म्हणून होते आणि 2014 मध्ये त्यांची हत्या करण्यात आली आणि ती संघर्षाची लढाई आम्ही कोर्टात न्यायालयीन लढाई लढत होतो आणि अखेर आज आम्हाला न्यायालय, जो ठाणा सत्र न्यायालय, त्या न्यायालयीन कोर्टाने आज आम्हाला न्याय दिलेला आहे आणि खऱ्या अर्थाने जे आरोपी होती त्या आरोपींना जन्मठेपची शिक्षा दिलेली आहे.
नक्कीच. खरं तर 10 वर्षाचा संघर्ष कशा प्रकारे कुटुंबांनी संयम ठेवला, कारण प्रत्येक गोष्टीत बुद्धांनी सांगितलं की संयम हा खूप महत्वाचा असतो, परंतु तुम्ही संयम ठेवला, न्यायालयावरती विश्वास ठेवला आणि अखेर आज तो दिवस आला की कुठेतरी एक न्याय मिळाला. कशा प्रकारे हे 10 वर्ष होते राऊत कुटुंबासाठीचे?
खूप संघर्षाचे आणि कठीणाचे दिवस गेले. आमचे दादा म्हणजे आमच्या घरातला मुख्य प्रमुख व्यक्ती होते. जसा घराला मेन खांब असतो तसा मेन खांब होते आणि ते नसतानाच खूप आमच्यावर माझे जे भाऊ असेल, माझे पुतणे असेल, माझे पुतणे 17-18 पुतणे, भाचे वगैरे खूप मोठा 200 माणसांचा गोतावळा आहे. पण इतक्या माणसांवर एक खूप मोठं बर्डन आलं. आम्ही अशी दुःखाची कधीच विचार केला नव्हता का असं दुःख आमच्या वाट्याला येईल. पण खऱ्या अर्थाने आम्ही सर्वच जण त्या संघर्षामध्ये उतरलो आणि न्यायालयीन लढाई, ऍक्च्युली न्यायदेवतेवर आम्ही विश्वास ठेवला आणि न्यायालयीन लढाई लढत असताना आम्हाला न्यायदेवतेने आम्हाला हा आमच्या बाजूने कौल दिला. त्या संघर्ष करत असताना आमच्या ज्या सरकारी वकील आहेत, ज्या ॲडव्होकेट संगीता फड मॅडम, अतिशय मेहनतीने, अतिशय चतुराईने आणि अतिशय जिव्हाळ्याचा विषय घेऊन त्या खूप न्यायालयीन लढाई लढल्या आणि खऱ्या अर्थाने मला न्याय.
नक्की. मोहन शेठचं आपण पाहिलं तर एक समाजकारणातलं एक महत्वाचं नाव, एक जुना शिवसैनिक, बैलगाड्यामधलं एक महत्वाचं नाव होतं आणि अचानक त्यांच्या जाण्याने कशा प्रकारे कुटुंबावरती एकांक हे झालं होतं, शोक झाला?
खरंच त्या टायमाला ही घटना घडली त्या टायमाला आम्हाला कोणालाच म्हणजे असं जे यकीन वाटत नव्हतं, विश्वास बसत नव्हता का आपल्या बरोबर अशी घटना घडेल. आम्ही सर्व आश्चर्यचकित होतो आणि ही घटना घडल्यानंतर संपूर्ण राऊत परिवार आणि खऱ्या अर्थाने बोलायला गेलं तर आमचं मन भरून येतो, कारण दादाच्या शोकाने माझी आई सुद्धा गेली. म्हणजे आई दादाचा असं झाल्यानंतर 6 महिन्यांनी सुद्धा माझी आई दादाचा ध्यास करून गेली. म्हणजे एका मातेचा पण जे जीव असतो ते मुलामध्ये, त्या पुत्र शोकाने माझी आई सुद्धा गेली. आणि खूप आमच्या घरावर आज येत्या 10 वर्षापासून खूप आमच्या संघर्ष करतोय. माझे पुतणे असेल, आज माझ्या दादांचा मुलगा असेल आकाश राऊत असेल, म्हणजे खूप त्यांना असं सर्वांना एकत्र घेऊन एकत्र ताकद आपली लागली पाहिजे, एकत्र संघर्ष केला पाहिजे. राऊत परिवाराने हा सर्व एकत्र संघर्ष केला आणि एकत्र येऊन जी आज न्यायालयीन लढाई आज लढलो आणि आज खऱ्या अर्थाने माझ्या दादाला भावपूर्ण श्रद्धांजली आज मिळाली.
अगदी शेवटचा प्रश्न, राऊत कुटुंबाने एक मोठं साम्राज्य उभं केलंय. आज आपण एकंदरीत पाहिलं, तुम्ही बहुजन नेतृत्व म्हणून जेव्हा समाजात वावरत असतात, भीम महोत्सव सारखे मोठे कार्यक्रम आपण घडवत असतो, किती मिस करतात मोहन दादांना तुम्ही?
खूप खऱ्या अर्थाने आम्ही जे पण असो, आमच्या नंतर दादानंतर आम्ही दादा नगरसेवक होते, माझी मिसेस नवीन विरोध नगरसेविका आहे, माझी वहिनी त्या बदलापूर शहरामध्ये 28 वर्षानंतर बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आली. खऱ्या अर्थाने खूप मोठा राजकीय आमच्या बरोबर आहे आणि राजकीय आम्ही जे राजकारणात असल्या कारणाने आम्हाला खूप म्हणजे दादांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही आज जे पण आहे आणि जे पण करतोय ते दादांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही प्रयत्न करतोय. त्यांचाच आशीर्वाद आहे आमच्याबरोबर. आम्हाला त्यांनी नेहमी चांगल्याचाच मार्ग दिलेला आहे, चांगल्याचा मार्गानेच आम्हाला मार्ग शिकवलेलं आहे त्यांनी आणि दादांच्याच ह्या कार्याला आम्ही कार्य करत असतो. आज या संपूर्ण शहरामध्ये आज आमच्या दादांचं चांगलं नाव होतं. एक आदर्श नगरसेवक म्हणून त्यांना त्या लोक त्या नजरेने त्यांना त्यांच्याकडे बघत होते आणि आज माझ्या दादाला खरंच खरंच खऱ्या अर्थाने न्याय मिळाला.
नक्कीच. तर हे होते बहुजन नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत, शिवसेना उपशहर प्रमुख. खरं तर एका मोठ्या संघर्षानंतर अखेर विजय मिळाला. जर आपण कायद्यावरती विश्वास ठेवला, जर आपण संयम ठेवला तर आपण काय साध्य करू शकतो हे या राऊत परिवाराने पुन्हा एकदा सिद्ध केलंय. सध्या राऊतवाड्यावरती जल्लोष पाहायला मिळतोय आणि एकंदरीतच आनंद उत्सव साजरा करताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिका शिरसाटसह मी अनिकेत, thalakvarta Badlapur.
2014ला 23 तारीख होती आणि खरोखर अतिशय तो आमच्यासाठी काळा दिवस होता. आमची मित्रमंडळी असेल, सर्व आमचे जेवढे नातेवाईक असेल, यांच्यासाठी तो काळा दिवस होता आणि बदलापूर शहरासाठी पण. कारण का आज एवढ्या वर्ष, आज बघितलं तुम्ही 11 वर्ष, आज जो न्याय मिळाला, अतिशय आज आम्हाला असं मन भरून येते की आज आम्ही सर्वजण असे खुश आहेत आणि एकदम जल्लोषाने बदलापूर शहरामध्ये सगळीकडे आम्ही फटाके वाजवले. कारण का माझ्या वडिलांनी या बदलापूर शहरासाठी असतील, हे सर्वांसाठी भरपूर काय केलेलं आहे आणि वडिलांचे जे मित्रमंडळी असतील त्यांना संपूर्ण मानणारे लोक आहेत आणि त्यांच्या चाहत्यांनी हे फटाके वाजवलेले आहेत. कारण का आमच्या मित्राला म्हणजे आमच्या दोस्ताला जो न्याय मिळालाय त्यासाठी आमच्या मित्रमंडळींनी ते फटाके वाजवले आणि याचं सर्व श्रेय माझे काका प्रवीण भाऊ राऊत आणि माझ्या आवर्जून मी नाव घेईल माझी काकी शीतलताई राऊत यांचा हा खरं म्हणजे श्रेय आहे. कारण का आज आम्ही लहान असल्यापासून त्या दोघांनी आम्हाला सांभाळलेलं आहे. संपूर्ण राऊत परिवार असेल, कारण का आमचे वडील गेल्यानंतर, घरातला मेन माणूस गेल्यानंतर जी प्रवीण भाऊवर जबाबदारी आली, खरोखर अतिशय प्रवीण भाऊनी पारदर्शक ती जबाबदारी पाडली, कोणीच पाडणार नाही असा काका आम्हाला भेटलाय. खरोखर आमचे खूप मोठे भाग्य आहे.
नक्कीच. खरं तर एक मोठी लढाई होती न्यायालयीन आणि स्वतःसाठी पण, कारण संयम ठेवणं महत्वाचं होतं. कशा प्रकारे संयम ठेवला? कारण आज आपण म्हणतो की न्यायव्यवस्था विकले गेले किंवा न्याय भेटतच नाही, परंतु तुम्ही तसं न करता कायद्यावरती विश्वास ठेवला, आपल्या बाबासाहेबांच्या संविधानावरती विश्वास ठेवला आणि अखेर न्याय मिळाला. कशा प्रकारे जनतेला एक मोठी सबक आहे यामधून, काय सांगाल?
खरोखर न्यायदेवता कधीच विकला जात नाही. आज तुम्ही बघतील, खरोखर आज आम्हाला 11 वर्षातून न्याय मिळाला. आमच्या सरकारी वकील आमच्या एकदम खरोखर त्यांचे तर आम्ही कधीच उपकार फेडू शकत नाही, ॲडव्होकेट संगीता फड मॅडम. आणि बघा ना तुम्ही, आज एवढ्या वर्षाचा लढा जो होता आणि कोणी पण काही पण करू शकतं, पण आम्ही बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारी माणसं आहेत. आज आम्हाला प्रवीण काकांची शिकवण आहे, कधी कुठल्या गोष्टी असतील कोणाशी अग्रेसिव्ह बोलायचं नाही, कधी कोणाशी भांडण करायचं नाही. आज आपलं न्याय, आज न्यायदेवतावर आपला विश्वास आहे. भाऊंचे सारखं राऊत परिवाराला सांगणं होतं की दादाला आज ना उद्या दादाला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, कारण दादानी कधी कोणाचं वाईट केलं नाही. आणि खरोखर आज तो न्याय मिळाला. या 11 वर्षामध्ये खरोखर एवढा संघर्ष केला आणि आज त्याची फेड मिळाली, खरोखर खूप असा आनंद झाला.
अगदी शेवटचा प्रश्न, मोहन भाऊंना किती मिस करतोस? कारण आज पाहतो आपण की साम्राज्य तर बनलंय, परंतु ती व्यक्ती पाहायला नसते. कशा प्रकारे डोळे भरून येतात किंवा काय?
वडिलांचं तर खूप वेगळाच विषय आहे, कारण का आता माझी पूर्ण बॉडी हायब्रिड होते. वडिलांचं नाव घेतलं, कारण एक बाप जेव्हा मुलाला नसतो तेव्हा त्याची त्याला जाणीव असते. तर मला ती माझी जाणीव आहे, पण माझ्या काकांनी ती मला कधी जाणीव करून दिली नाही. माझ्या प्रत्येक सुखादुःखात माझ्या काका माझ्या सोबत आहेत आणि मला कुठल्याही गोष्टी असतील मला कधीच त्यांनी कमी पडून दिल्या नाही. खरोखर वडील गेले जरी असतील तरी मला प्रवीण काकांनी कधीच कुठल्या गोष्टी कमी पडून दिली नाही. आणि खरोखर आज या राऊत कुटुंबाला आज जो न्याय मिळवून दिलेला आहे आणि संपूर्ण बदलापूर शहराला एक आनंदमय वातावरण झाले.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. खरं तर अतिशय भावनिक असा क्षण आहे राऊत कुटुंबावरती, कारण जो काळाने घाला घातला होता त्यानंतर पुढे काय होणार असा प्रश्न होता, परंतु प्रवीण भाऊ राऊत असतील किंवा शीतल वहिनी असतील, त्यांनी संयम ठेवून या ठिकाणी कायदेशीर लढाई जी आहे ती सुरूच ठेवली.
दिवशी आमची केस चालू झाली त्या दिवशीच हा मी फोटो काढलेला आहे आणि मी सगळ्या फॅमिलीला, राऊत फॅमिलीला सरप्राईज दिलं होतं आणि आज ते खरोखर पूर्ण झालेलं आहे.
पाहू शकतो की वडिलांचं आणि मुलाचं जे नातं असतं एक वेगळीच फिलिंग असते. अनेक वेळा मुलं व्यक्त होत नाही, परंतु ते प्रेम जे असतं ते आपल्याला असंच पाहायला मिळतं. आणि प्रवीण भाऊंचा यामध्ये मोठा श्रेय की त्यांनी ही लढाई न्यायालयीन पद्धतीने लढली. अनेक मार्ग होते, परंतु कायद्यावरती विश्वास ठेवला, संविधानावरती विश्वास ठेवला आणि अखेर राऊतवाड्यावरती आपल्याला जल्लोष पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिका शिरसाट सोबत मी अनिकेत, Thalak Varta Badlapur.